आज तुम्ही बघणार आहात सांगली कोल्हापूरचं झणझणीत चिकन.
वाह.
गाईज, तर हा मित्र आहे पुष्पक.
नमस्कार.
माझ्याकडे दोन मित्र आलेत काल रात्री, कारण की त्यांचा इकडे शूट होतो. कुठे गेला तो?
ए ये ना भावा.
तर गाईज, हा आहे हिमांशू.
हॅलो.
शूट होतं आणि इकडे मडमध्ये ते आलेले आणि मडमध्ये पॅकअप झाला. मी त्यांना बोललो घरी नका जाऊ, आज माझ्याकडेच थांबा, कारण की आज संडे आहे, काय तर प्लॅन करूया. तर मी आज चिकन बनवतोय आणि जस्ट आमचा आत्ता चहा नाश्ता झालेला आहे. तर चिकन कसं बनवणार किंवा कसं झालं आहे ते मी ह्यांनाच विचारणार आहे आणि बघूया. तर गाईज, मी चिकन घ्यायला आलोय आणि आज संडे आहे, रविवार आहे, आणि बनवतोय ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि इकडे मसाले लावून मी चिकनला आता वीस ते पंचवीस मिनिटं ठेवणार आहे. तर गाईज, मी इकडे असा खडा मसाला भाजून घेतोय. मी सगळे मसाले भाजून घेतलेत. मला जे काही मसाले लागणार आहेत, कोथिंबीर असेल, कांदा असेल, खोबरं असेल, आलं असेल, आणि घरी मी बघितलं तर लसूण होता, त्यामुळे मी लसूणची अद्रकची पेस्ट वापरलेली आहे. आणि इकडे चिकनला मॅग्नेट करायला ठेवलेला आहे, बारीक कटिंग करून घेतलेला आहे, तो मी मटण शिजवण्यासाठी घेतला आहे. तर चला थोड्याच वेळात मसाला मिक्सरमध्ये बारीक करून चिकन शिजायला घालू. हा मसाला हो हाही मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. तर दाखवतो तुम्हाला पेस्ट कशी बनेल आणि पाणी टाकून मी पेस्ट करणार आहे. तर गाईज, एकदम अशी पेस्ट आहे ना ती स्मूथ करून घेतलेली आहे मी. तर गाईज, मी आता ऑइल टाकून घेतलेला आहे आणि मी चिकन बनवतोय. पण झालं की यामध्ये आपण चिकन टाकूया आणि यामध्ये मी कोणतं पाणी ऍड करणार नाही, थंड असेल किंवा गरम असेल. मी जे वाफेव गरम पाणी होणार ते यामध्ये टाकणार, त्यामध्येच चिकन शिजवणार आहे. चला तर यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. तर मी आता या चिकनमध्ये पाणी टाकलेलं नाहीये, या चिकनच्या जे वाफेवर पाणी होईल तेच मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर ते चांगल्या प्रकारे शिजेल. ते असं का करतात मला पण एवढं माहित नाही, पण माझी मम्मी तसंच करते म्हणून मी तसंच. आज तुम्ही बघणार आहात सांगली कोल्हापूरचं झणझणीत काय. आता चिकन शिजत होतं आणि चिकन शिजत असताना हे असं सूप काढलेलं आहे मी प्यायला. असं कोण कोण चिकन शिजत असताना सूप पितं, चिकन सूप, आणि आमच्या गावाकडे तर त्याला अळणी पाणी म्हणतात. आणि कोणाकोणाला असं आवडतं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
माहिती नाही की हे हे काय प्रकार आहे, आम्हाला माहितच नाही.
It's first time.
First time आहे. अरे पुष्पक, तुझं गाव कोणतं?
माझं गाव नागपूर.
तुझं?
मैं Chhattisgarh, Bilaspur. Out of state bro.
<laughs> तर हे दोन मित्र आहेत, तुम्ही सकाळी बघितलंच असेल ह्यांना. चला तर आम्ही आता गरमागरम आळणी पाणी पिऊन घेतो. तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपलं चिकन पण शिजलेलं आहे आणि आता चिकनला फोडणी देऊया. आणि बराच वेळ झाला आमचा टाइमपास करत जेवण चालू आहे, आमच्या गप्पा चालू आहे तिघांच्या. खूप दिवसानंतर आम्ही भेटलोय.
आम्ही आताच अं, काय चिकन सूप पिलाय.
हा चिकन सूप पिला.
मसाला.
मसाला हा बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. पहिल्यांदा मी सगळ्यात पहिल्यांदा हे मसाले ह्यामध्ये फ्राय करून घेईन, त्यानंतर हा मसाला फ्राय करणार आहे. मी चिकन मसाला ह्यामध्ये टाकतोय. त्यानंतर हा जो काळा मसाला मी तुम्हाला टाकतोय, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण घेतलेला घाटी मसाला.
घाटी.
तर गाईज हा मसाला शिजलेला आहे. मसाला शिजलेला कसा ओळखायचा तर यावर असं तेल सुटतं. मग त्यानंतर आपण त्यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घेऊया. मला एक गोष्टीचा अंदाज आलेला नाहीये की पातेल्याचा, त्यामुळे मी दोन पातेले चेंज करून तिसऱ्यांदा कढईमध्ये घेतलं आणि शेवटी कढई पण अशी निघाली की ना ह्यामध्ये पण काटोकाटच होणार आहे. तुम्हाला म्हटलेलं मी की हे काटोकाट होणार आहे, <laughs> काटोकाट झालेलं आहे. तरी तुम्हाला फायनली थोड्या वेळात दाखवतो की कसं बनलेलं आहे. चला, माझी चपातीची कणिक मळून झालेली आहे आणि तिकडे तुम्ही बघू शकता कोल्हापुरी सांगलीचा झणझणीत रस्सा, काय तवंग सुटला आहे, काय सांगू तुम्हाला, वास येतोय. वा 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 वा. फायनली आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तर आता आपण चपात्या करणार आहोत. खमखमीत असा वास सुटलेला आहे. कोल्हापूर सांगलीचं झणझणीत चिकन आपलं तयार आहे. तर या सगळे जेवायला या. चपाती करायच्या अगोदर अशा गोळ्या करून घेतो, कारण की त्याने आपला गॅस पण वाचेल आणि आपल्याला नंतर गोळ्या करायचा ताप पण लागणार नाहीये.
दादा, सबर का फल मीठा होता है, पर यहाँ पे सबर का फल चिकन होगा।
<laughs> खूप दिवसानंतर मी चपात्या करतोय, कारण की माझ्या दोन रूम पण माहीत आहे, माधुरीताई असेल, छायाताई असेल. आणि माधुरीताई कसं नेहमी स्वयंपाक बनवते, त्यामुळे मला स्वयंपाक वगैरे काही बनवायला लागत नाही. आणि खूप दिवसानंतर आज मी चिकन चपाती वगैरे असं काय तर करतोय. जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा आपला हात बसलेला असतोय त्या गोष्टीवर, आणि खूप दिवसानंतर करतोय तेव्हा असं वाटतंय की काय तर घडतंय काय, चुकतंय काय. मला आज तशी फिलिंग होते. चपातीचं जे पीठ आणलंय ना, ते जरा चपातीचं पीठ आहे ते विकतचं आटा आहे, नाहीतर माधुरीताई असल्यानंतर ती गहू आणून असं चक्कीमध्ये वगैरे दळाय देते, त्यामुळे जरा त्याच्या चपात्या खूप भारी होतात. चला तर आता थोड्या वेळात तुम्हाला आम्ही जेवणार आहे. आहे कोल्हापूर सांगलीचं असं झणझणीत. इकडे आहेत चपात्या बनवलेल्या आणि इकडे आहे आपला इंद्रायणी भात. तर <clears throat> इकडे आहे हिमांशू,
Hey guys,
इकडे आहे पुष्पक. तर गायज आम्ही आता जेवणार आहोत आणि ह्यांना विचारूया जेवण कसं झालंय. चला तर आता वाढतो ह्यांना जेवायला. विचारूया चिकन कसं झालेलं आहे. चिकन कसं झालेलं आहे?
एकदम चुमनेश्वरी सुपर।
कधीच नाही. हे ही टेस्ट तर मला पहिल्यांदाच आली आहे.
ये टेस्ट मैं फर्स्ट टाइम ट्राई कर रहा हूँ ये वाला, बहुत टेस्टी है।
की कितना खाऊ, क्या खाऊ, कसे खाऊ.
अरे खावा रे, तुमच्यासाठीच बनवले.
Thank you दादा जो आपने इतना अच्छा चिकन ऑफर किया, वरना ये टेस्ट हम कभी कर ही नहीं पाते।
<laughs>
आणि आमचं नशीब की आलोय आम्ही इकडे, नाहीतर आम्ही तिकडेच थांबणार होतो.
गाईज तर मित्रांना चिकन आवडलेलं आहे. चला तर जेवून घेऊया.
लिटरली गाइस ट्राई करो, बहुत टेस्टी है। It's genuine reply.
काय बघते? य य. हे बघा किचन पण साफ झालेलं आहे, भांडी पण झालेली आहेत, पूर्ण घर साफ करून झालेलं आहे. मित्र इकडे बसलेले आहेत निवांत.
अभी कर रहे रेस्ट।
तर गाईज माझं जेवण पण झालं, झालं सगळं काम आणि आता थोडा वेळ आराम करणार. गाईज मस्तपैकी आमचा आता आराम झालेला आहे आणि आता गरमागरम चहा बनवलाय, आता चहा बिस्किट खाणार. तर मित्रांनो एक आता चहा पिताना एक किस्सा मी ऐकला, तर तुमच्या बरोबर शेअर करावा असा वाटला. तर पुष्पकने चहा कसा केलेला आपण हिमांशूला विचारूया. हा हिमांशू, चाय कैसा बनाया था उसने?
मतलब चाय इतना खतरनाक था, मेरे लाइफ का पहला ऐसा चाय मैंने पिया मैं।
हा हा
पहले तो वैसे मैं चाय पीता नहीं हूँ ना, ठीक है। मस्त पुष्पक आके मेरे को बोला कि अबे ब्लैक टी बनाऊँ क्या, ब्लैक टी पिएगा?
हा
मैं बोला ठीक है, शाम शाम का टाइम था, मैं बोला चलो पीते हैं बोले।
हा
फिर मस्त गया मैं चाय बनाने, पहले तो अच्छी खासी क्वांटिटी, अपने पास चाय पत्ती कमी नहीं है।
हम्म. हा
अच्छा उसने पहले चाय पत्ती डाला तीन चार चम्मच, चलो ठीक है दो आदमी के लिए ना, ठीक है, तीन चार चम्मच डाल लिया।
हा हा
उसके बाद फिर न्यू क्रिएटिविटी क्या किया, जिंजर गार्लिक पेस्ट डाला।
हा. एक मिनिट. लस अं, अं, लसूण अद्रक पेस्ट कोण चहामध्ये टाकते का?
हाँ
पहिला नवीन काहीतरी शोध घेणं लावलेला आहे, मी तर
अरे ये
मला
पहिल्यांदा ऐकतोय.
आदमी है।
वाटलं होतं की ते आलं आहे आणि चालेल बा, टेस्ट चांगली आहे, तर मी त्या जिंजर मसाला टाकून दिला पूर्ण.
हाँ क्या, हाँ
आणि ते पण इतकं नाही तर खूप सारं टाकून दिलं, पण ते इतकं हे झालं मला माहितच नाही मग.
भाई का दिमाग, अदरक डालते हैं ना, थोड़ा सा लहसुन आ जाएगा तो क्या ही होगा,
हम्म.
<laughs>
है ना। जिंजर गार्लिक पेस्ट डाला मस्त, उसको एकदम फ्राई करके बना रहा बना रहा बना रहा और फिर मेरे को ला के दिया, ठीक है। मैं बोला, मैं उसके बाद फिर देखा
हा, पिया तूने?
नहीं, इसने नहीं, इसने पूरा पूरा फेंक दिया.
भाई तूने प्रॉपर ब्लैक टी बनाया है।
मैं मैंने तो पूरा पिया,
हा
मैंने मैंने नहीं पिया
मैंने बनाया इसलिए मैंने पूरा पिया.
वो भी। वो एक मस्त आदमी बोल रहा है ना, पीने के बाद अबे अच्छा बना, अबे अच्छा बना।
हा
मैं बोला दिख तो एकदम काला रहा, प्योर ब्लैक टी था ना वो। <laughs> अपन थोड़ा रेड रेड रहता है ना, प्योर ब्लैक था।
हा हा हा.
बोला बोल रहा है अच्छा है, ऐसा टेस्ट किया। मैं बोला ये है क्या इसमें कुछ ऐसा मटेरियल? भाई जिंजर गार्लिक डाला हूँ। मैं बोला जिंजर गार्लिक कौन डालता है इसमें? <laughs> तो मैं बोला भाई इसको मैं पीऊंगा ना कल जिंदा नहीं बचने वाला। मैं बोला फेंकता हूँ इसको मैं। <laughs>
तर गाईज, अशी असते गंमत बॅचलर राहणाऱ्या लोकांची. जेव्हा आपण घरी राहतो तेव्हा सगळ्या गोष्टी प्रॉपर असतात आणि जेव्हा आपण असं बाहेर राहतो तेव्हा खूप गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात आणि ॲडजस्ट करता करता अशा गोष्टींची मजा पण होते. <laughs> चला तर भेटूया नंतर. तर गाईज, यायला खूप वेळ झालेला आणि आम्ही इकडे अर्धा तास गप्पा वगैरे मारल्या आणि आता चला जाऊया. काय दाखवता आलं नाही इकडचं बीचचं आम्हाला, कारण की लाईट नाही आहे. आणि तरी आता आम्ही घरी जाणार आहे आणि हे दोघं जातो म्हणत होते, पण ह्यांना बोललो आज कशाला जाताय, उद्याच जा.
हाँ
आम्ही आज पण इथे स्टे करत आहोत दादाच्या रूमवर आज, कारण आमचं सकाळचं चिकन वाचलं आहे ना, ते कोण खाणार, कोण खाणार?
हा, मी काय म्हटलं माहितीये का, आणि असं हुशार आहे पोरग, मी तेच सांगणार होतो तुम्हाला, चिकन राहिलेलं आहे, कोणतर खायला पाहिजे का नाही.
हाँ, सब वेस्ट हो जाएगा चिकन तो कोई तो होना चाहिए ना।
हा, त्यासाठी मी बोललो ह्यांना की थांबा तुम्ही, आपलं चिकन आहे खाऊन जा. तर आता मी घरी निघालो. आणि कसं वाटलं तुम्हाला बीचवर?
बीच में मस्त वाटलं एकदम,
मस्त. पण इथं
तुम्ही कैसा लगा बीच पे आके?
बीच पे आके अच्छा लगा।
तशी वाईब नाही आहे जसं जुहू बीचवर आहे, तिकडे आहे.
हा.
हाँ यहाँ पे बढ़िया शांत माहौल है और सबसे अच्छी बात
इथे खूप ना शांत माहोल, खूप असं
हम्म.
कपल्स नहीं दिखे हैं।
कपल्स तो दिख रहा है, वो देख, वो वो देखो जा रहा है, वो देखो कपल जा रहा है.
एक दो है रैंडम दिख जाते दिखे, बाकी नहीं भाई। अच्छा लगता है भाई, दिल से अच्छा लगता है।
हमारी आंखें ना, हमारी आंखें ना उल्लू जैसी आंखें, उल्लू जैसी.
दूर दूर का दिखता है भाई, दूर दूर.
तो भाई दूसरे बीच में जाओ ना तो इतने सारे कपल दिखते हैं भाई, दिल से बुरा लगता है यार.
और चाहिए भी वैसे आके चाहिए भी. भाई क्या करे, सिंगल लौंडे, तीनों सिंगल लौंडे, क्या करे. चला.
भेटूया रूमवर.
या.
हॅलो गाईज, तर खूप दिवसानंतर माझा मित्र आहे कोलकाताचा अर्जुन, मला आज अ, भेटायला, म्हणजे मीच त्याला कॉल केलेला. आज म्हटलं चल ये घरी, चिकन बनवलंय, जेवण करूया. खूप दिवसानंतर भेटलाय तो मला. तर अर्जुन, कसा आहेस?
मैं तो बहुत बढ़िया हूँ भाई, चांगला हूँ मैं भी.
मराठी जरा वीक आहे कारण की तो कोलकाताचा आहे, पण ट्राय करतोय. बहुत अच्छा बंदा है.
ये भी बहुत अच्छा बंदा है भाई. आ, मुंबई में मुझे इससे बेहतर तो अभी तक नहीं मिला कोई फ्रेंड. भले ही हम लोग ज़्यादा मिलते नहीं है क्योंकि टाइम नहीं है भाई के पास.
नहीं, टाइम नहीं रहता, शूटिंग रहता है, इसलिए डेली काम करना पड़ता है.
हाँ, सही बात.
अभी क्या बताऊँ आप लोगों को, एक दिन मैं डिटेल्स मध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की शूटिंगची लाईफ काय असते किंवा जे स्ट्रगलिंग ॲक्टर असतात ते काय करतात किंवा इकडे आल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टींना त्यांना अं, सामोरं जावं लागतं. इस पे मैं व्हिडिओ बनाने वाला हूँ. तुम्ही
हाँ भाई ज़रूर, मैं तो खाना खाने के लिए आया हूँ.
<laughs> अं, तर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतो. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा.
हाँ भाई, लाइक शेयर सब्सक्राइब करते रहो और भाई को सपोर्ट करो. ये बहुत मेहनती बंदा है.